अतिशय महत्त्वाचा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, माननीय उपमुख्यमंत्री आहेत, की माझ्या मतदारसंघामध्ये दिंडोशी विधानसभेमध्ये स्वर्गीय मीनाताई ठाकरे उद्यान जे आहे, या उद्यानामध्ये एक चेंडू काढताना शॉक लागून 10 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. आदित्य चौधरी हा 11 वर्षाचा मुलगा हा त्या ठिकाणी क्रिकेट खेळत होता आणि क्रिकेट खेळताना तो चेंडू जो आहे तो रेलिंगच्या बाहेर गेला आणि तो चेंडू काढण्यासाठी तो पुढे गेला असताना त्याला शॉक लागला. त्याच्या त्या मित्रांनी त्याच्या कुटुंबियांना सांगितलं आणि मग शेवटी पोलिसांनी फायर ब्रिगेडच्या मदतीने त्याचं त्या ठिकाणची ती बॉडी हॉस्पिटलला नेली आणि त्याला अपघाती मृत्यू घोषित केला. आज पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन काढण्यामागचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी इलेक्ट्रिक करंट जो लागला तो कशामुळे लागला, यात कोणाची चुकी आहे आणि याची एक चौकशी समिती नेमा, जेणेकरून याच्यामध्ये कोण दोषी असतील त्याच्यावरती कारवाई होईल. आणि त्याच्या वडिलांनी असं म्हटलंय की माझ्या मुलाच्या मृत्यूला जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करा, त्यांना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे. आणि दुसरं असं की हा 11 वर्षाचा मुलगा, त्याची कोणताही गुन्हा नव्हता, महानगरपालिकेच्या उद्यानामध्ये तो खेळण्यासाठी गेला होता, त्याचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. तर मानवतेच्या दृष्टीने त्याला जर नुकसान भरपाई म्हणून या शासनाने जर काय मदत केली तर त्याच्या कुटुंबाला देखील मदत होईल. आणि म्हणून या दोन्ही गोष्टीचा सरकारने गांभीर्यपूर्ण या ठिकाणी नोंद घ्यावी. आणि मला असं वाटतं की चौकशी नेमून खरे गुन्हेगार कोण आहे, कशामुळे काय झालं हे सत्य बाहेर आणून या चौधरी कुटुंबाला दिलासा द्यावा, अशी माझी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या सदनाला आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
धन्यवाद.